अनंत चतुर्दशीला करा हे उपाय, सर्व त्रासातून सुटका होईल. अनंत सूत्र बांधावे. नंबर एक, अनंत चतुर्दशीला अनंत सूत्र बांधणे खूप शुभ मानले जाते. या धाग्यात चौदा गाठी बांधलेल्या असतात. ह्या दिवशी विधी केल्यानंतर हे सूत्र मनगटावर बांधावे. असे केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या त्रासापासून मुक्ती मिळते. असेही मानले जाते की हा धागा बांधल्याने व्यक्तीचा आत्मविश्वास देखील वाढतो. नंबर दोन, वाईट नजरेपासून आराम मिळेल. तुमच्या घरातील कोणावर वाईट नजर असेल तर तुम्ही अनंत चतुर्दशीला हा उपाय करू शकता. यासाठी अनंत चतुर्दशीच्या दिवशी एका कलशात चौदा लवंगा आणि कापूर टाकून ते जाळावे. यानंतर हा कलश चौकात ठेवा. नंबर तीन, त्रासातून सुटका मिळेल. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा स्थितीत ह्या दिवशी पूजेच्या वेळी एका लाडूमध्ये चौदा लवंगा घालून भगवान सत्यनारायणाला अर्पण करा आणि पूजेनंतर चौकात ठेवा. असे केल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या त्रासापासून मुक्ती मिळू शकते. नंबर चार, अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान सत्यनारायणाची विशेष पूजा करावी आणि ह्या दिवशी सत्यनारायण कथा ऐकावी व पठण करावे असे धार्मिक अभ्यासक सांगतात. असे केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा अबाधित राहते. नंबर पाच, अनंत चतुर्दशीच्या दिवशी चौदा वेळा गुंडाळलेले रक्षासूत्र मनगटावर बांधावे आणि ह्या दरम्यान ओम अनंताय नमः ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे प्रकारे धन समृद्धीचे आशीर्वाद मिळतात आणि अनेक प्रकारच्या समस्या दूर होतात. नंबर सहा, ज्योतिषशास्त्रानुसार अनंत चतुर्दशीच्या दिवशी नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी पवित्र नदीत चौदा जायफळ वाहावेत. असे मानले जाते की असे केल्याने जीवनातील नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. नंबर सात, अनंत चतुर्दशीच्या शुभ मुहूर्तावर भगवान विष्णूचा मूळ मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा पाच, अकरा किंवा एकवीस वेळा जप करावा.
जर तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल तर ह्या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. असे केल्याने धन समृद्धीचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि भगवान विष्णू प्रसन्न होतात. नंबर आठ, अनंत चतुर्दशीच्या पूजेच्या वेळी गुळापासून बनवलेल्या वस्तूंचा नैवेद्य दाखवावा. हा नैवेद्य भगवान विष्णूला खूप प्रिय आहेत आणि यामुळे कुटुंबात सुख समृद्धी येते, तसेच सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते. नंबर नऊ, अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर हाताच्या बाहीवर चौदा गाठी असलेला रेशमी धागा बांधावा. याला अनंत सूत्र किंवा रक्षासूत्र असेही म्हणतात. भगवान विष्णूची योग्य प्रकारे पूजा करून हातावर धागा बांधल्याने आत्मविश्वास वाढतो आणि सर्व संकटापासून मुक्ती मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. नंबर न दहा, सत्यनारायणाची पूजा केल्याने घरात शांतता राहते आणि घरातील वास्तुदोष दूर होतात. भगवान सत्यनारायणाच्या पूजेनेही घरात समृद्धी येते. नंबर अकरा, जर तुमच्या घरातील कोणी दीर्घकाळापासून आजारी असेल म्हणून ह्या दिवशी एक डाळिंब घेऊन एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावरून चौदा वेळा टाकावे. असे केल्याने व्यक्तीचे आरोग्य लवकर सुधारते. नंबर बारा, अनंत चतुर्दशीचे व्रत आणि पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान सत्यनारायणाच्या कलशावर चौदा लवंगांनी मढवलेले लाडू अर्पण करा. पूजेनंतर चौरस्त्यावर ठेवा. असे केल्याने येणाऱ्या त्रासापासून संरक्षण होते. नंबर तेरा, अनंत चतुर्दशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून लाल वस्त्र पसरवून घराच्या पूर्व दिशेला पिताळी कलश बसवावा. अनंत कलश जवळ चौदा कुश ठेवा. कुमकुम, केशर, हळद आणि चौदा गाठी असलेले अनंत सूत्र तयार करा. देवाची यथायोग्य पूजा करा. तुपाचा दिवा लावावा. भगवान सत्यनारायणाचे स्मरण करून अनंत सूत्र हातात धरा. वाहत्या पाण्यात भगवान सत्यनारायणाच्या कलशावर चौदा जायफळ तरंगवा. असे केल्याने वादातून आराम मिळतो. या दिवशी मनगटावर चौदा गाठी असलेला रेशमी धागा बांधला जातो, त्याला अनंत सूत्र म्हणतात. ते परिधान केल्याने आत्मविश्वास वाढतो. नंबर चौदा, कुटुंबातील कोणत्याही सदस्याला जुनाट आजार असेल तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्याच्या डोक्यावरून डाळिंब फोडून तो भगवान सत्यनारायणाच्या कलशात अर्पण करा आणि गाईला खाऊ घालावा. अनंत कलश वर आलता अर्पण करा. अनंत कलशावर बारा राजमा अर्पण करा. पाण्यात तरंगावा. असे केल्याने हानीपासून आराम मिळतो. या दिवशी श्री श्रीहरी मंदिरात लाल फळे अर्पण केल्याने वैवाहिक जीवनात मधुरता राहते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.